आपण बघितलं गेल्या तेरा महिन्यापासून मनोजदादाचा हा संघर्ष आणि गरजवंत मराठ्याचा सपोर्ट त्यांना मिळणारा हा राज्यातील गरजवंत गरीब मराठ्यांचा सपोर्ट आपण बघताय की राज्यातून लाखो लोक मनोजदादाला भेटण्यासाठी त्यांच्या काळजीपोटी लहान लेकरं, म्हातारी माणसं, तरुण, वृद्ध सर्व प्रकारचे लोक या अंतरवाली सराटीकडे येत असतात. अहोरात्र रात्रंदिवस इकडे ओढा चालू असतो लोकांचा आणि लोक कुठलीही गैरसोय असली तरी त्याची तक्रार करत नाहीत, उपाशी असले तरी राहू शकतात. परंतु मनोजदादाचं म्हणणं आहे की मी जरी उपाशी असलो तर माझा समाज माझा मालक आहे आणि माझ्या समाजातल्या एकाही माणसाने उपाशी राहू नये, इथून आंतरवालीतून उपाशी पोटी जाऊ नये किंवा त्यांना हॉटेलमध्ये जेवण्यासाठी पैसे नसतात त्यांच्याकडे आणि असले तरी आपल्या गरीब आणि कष्टाचे पैसे असतात. म्हणून आमच्या आपल्या आंदोलनातील या गोदाकाठच्या एकशे तेवीस गावं आणि आजूबाजूच्या संभाजीनगर, बीड आणि जालना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गरजवंत मराठे हे या जेवणाचं नियोजन करत असतात. त्यामुळे आमच्याकडे मधुकर जिजा मापारी नावाचे एक सहकारी आहेत, ज्येष्ठ माझ्या वयाचे, त्यांच्याकडे नोंद केलं जाते की जिजा आम्हाला अंतरवाली सराटीतल्या लोकांना जेवण द्यायचं आहे गरजवंत मराठ्यांना. तर आमच्या गावची इच्छा आहे प्रत्येक गावच्या भगिनी पोळ्या, भाकरी, चटणी, पिठलं, लोणचं अशा प्रकारे बनवून याला आणून देणार आहे आम्ही आंतरवालीला. आणि आंतरवालीला आल्यानंतर तुम्ही ती वितरित करा किंवा आमचे सहकारी मराठा सेवक जे आहेत, तर अशा प्रकारे राज्यातील एकशे तेवीस गावाचे व्यतिरिक्त तिन्ही जिल्ह्यातील बऱ्याच लांबच्या दूरदूरच्या तालुक्यातून, म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर भोकरदन तालुक्यातील केदारखेडा नावाचं गाव जे आहे ती इथून दीडशे किलोमीटर आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड आणि वैजापूरच्या भागातले लोक इथे दोनशे किलोमीटर आहे. या भागातले लोकसुद्धा इथे आपल्या गावच्या गावकऱ्याकडून महिलांनी बनवलेलं भोजन, ताजं भोजन, या भाकरी असतात, बाजरीच्या भाकरी गावखेड्यामध्ये पिठलं, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर आणि गव्हाच्या पोळ्या किंवा धिरडे धिरडे धपाटे असं घरी खातो आपण शेतामध्ये, तेच पदार्थ इथे आणले जातात, तेच केले जातात. आपण आता आपल्या माध्यमातून दाखवलं असेल सर की हजारो लाखो लोक इथे मनसोक्त भोजन करतात आणि कोणी बिसलरीचं जे पिण्याचं पाणी जे आहे शुद्ध त्याचे टेम्पोचे टेम्पो भरून आणले जातात. कोणी आपल्या गावातून एका दिवशी एका म्हणजे हजारो लाखो लोकांना जेवण जास्त लागतं, त्यामुळं आम्ही काही गावाच्या शिल्लक गावाचं अन्न इथं स्वीकारत असतो. म्हणजे एका टी एका दिवशी एक दोन गावाचं घेण्यापेक्षा दहा पाच गावाच्या लोकांना आमंत्रित करत असतो की तुम्ही आज आणा, लोकांचा फ्लो पाहून. तर एकही माणूस इथून उपाशी जात नाही सर. गेले तेरा महिने झाले. आणि ज्यांना प्रश्न पडतो की या आंदोलनाचा खर्च कोण करतं, या लोकांची जेवणाची व्यवस्था कोण करतं, यांना चहा कोण पाजतं, यांना पाणी कोण देतं, यांचं डिझेल आणि वाहनाची व्यवस्था कोण करतं. अरे येड्या हो, तुम्ही तुमच्या डोळ्यावर पडदा आहे भ्रष्टाचाराचा, तुम्हाला जी सवय लागलेली फुकट खायची, त्यामुळं तुमच्या डोक्यात तेच येतं की मनोजदादाच्या आंदोलनात लाखो लोक कसे येतात, हे कोणत्या वाहनाने येतात, यांना कोणत्या पुढाऱ्याने वाहनं दिले का? नालायक हो, पुढारी आमच्या पुढे काहीच नाही. मराठा समाज हा गेल्या पिढ्यान पिढ्या म्हणजे अठरा पगड आणि बारा बलुतेदारांचं पोट भरल्याशिवाय जेवत नाही, असा हा उदारमतवादी मराठा समाज आहे. सगळ्यांचं जेवण भोजन केल्याशिवाय गावखेड्यात आम्ही राहतो, आमच्या गावामध्ये सोनार, लवार, सुतार, मुसलमान जे कोणी असते ना आपले इतर धर्मीय जाती आहे, या सगळ्यांची काळजी घेणारा हा मराठा समाज आहे. आमच्या राशी खळ्याच्या आम्ही भरतो तर इतरांना सगळ्याला दोन दोन टोपले धान्य दिल्याशिवाय आमच्या राशीसुद्धा भरत नाही. ही आमच्या बापदाद्याची आम्हाला शिकवण आहे. आणि तुम्ही आम्हाला आरोप करता, बाईट घेता की यांचा खर्च कोण करतो, पुढाऱ्यांचे नावं घेता. अरे नालायक हो, त्या पुढारीच आमच्या जीवावर जगतेत. गरजवंत मराठ्यांच्या गळा घोटून त्यांचं रक्त शोषून हे पुढारी मोठे झालेले, मग ते साऱ्याच पक्षाचे आहेत, सत्ताधारी आणि विरोधी दोन्हीही नालायक आहेत. मनोजदादांनी आता खरं तर आव्हान करायला पाहिजे, यांचा सुपडा साफ होऊन गरजवंत मराठ्याची सत्ता येईल इतकं वातावरण आहे. परंतु मनोजदादांचं म्हणणं आहे, आमचे आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण द्या, पन्नास टक्केच्या ओबीतून ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र देऊन आमचा हा प्रश्न सोडवा, नाला खोटे गुन्हे दाखल केलेले मागं घ्या, आमच्या मुलीच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवा आणि आम्हाला याच्यातून मुक्त करा. तुम्ही तुमच्या खुर्च्या उभायला मोकळे राहा, आम्हाला आमच्या मरा माझ्या समाजाला बी खुर्च्या नाही पाहिजे आणि मलाही नाही पाहिजे. नाहीतर दादाला साऱ्या राज्यातले लोक म्हणते तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि ते सहज होऊ शकतात. परंतु दादांचा आज लढा पाहतो आपण, सात दिवस झाले अन्न पाणी त्यांच्या पोटात नाही, म्हणूनच आपण थोडं त्यांच्यापासून पाचशे मीटरवर हे जेवण ठेवलेलं आहे. नाहीतर पहिले आपण मनोजदादाच्या आजूबाजूलाच जेवत होते, परंतु त्यांच्या नाकात वास जातो, त्यांना त्रास होतो, म्हणून आपण हे विजूभाऊ तारक यांच्या मळ्यामध्ये हे जेवण ठेवलेलं आहे की ज्यांच्या पत्नी निर्मलाताई तारक यांना पोलीस लाठीचार्जमध्ये पासष्ट टाके पडले होते आणि विजूभाऊ सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. असे त्यागी कुटुंब आहे आणि सांप्रदायिक वारकरी संप्रदायातले कुटुंब आहे, म्हणून इथं लोक आनंदाने जेवतात, आपल्या घरच्यासारखं स्वतःची पत्रवाळी स्वतः उचलतात, स्वतःची पाण्याची बाटली स्वतः कचरा कुंडीत टाकतात आणि अशा प्रकारे एखाद्या सप्ताहामध्ये किंवा पंढरपूरमध्ये जी व्यवस्था असते त्याच प्रकारची व्यवस्था या अंतरवाली सराटीमध्ये चालते. म्हणून डोक्यात कुठलंही तुमच्या पाप येऊ देऊ नका. ह्या गरजवंत मराठ्यांचा लढा अशा इमानदार आणि प्रामाणिक लोकांच्या जीवावर चालू आहे आणि तो अजून कितीही दिवस चालू शकतो.
नक्कीच हे दुर्दैव आहे, परंतु मराठा समाज आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना असले किती कुणी अडवायला आले, शंभर लोक जरी असे उपोषण बसवले तरी मराठ्यांना आणि मनोजदादांना काही फरक पडणार नाही. कारण मराठा हा ब्रँड आहे, मनोजदादा हा ब्रँड आहे आणि आमची कॉपी करणाराला कितीही कॉप्या करा, त्याच्यात ते जे मनातून आलेलं जे असतं ना ते प्रेम किंवा तो ओलावा तो जीवाला येत नसतो. यांना कुणीतरी बसवलंय, सुपाऱ्या घेऊन इथं येऊन आमचा रस्ता अडवणारे, आमच्या रस्त्यानं आमच्या राज्यातनं येणाऱ्या बांधवांना त्रास व्हावा, आमचे बांधव इथं आले तर पोलिसांना बघून त्यांनी पुढच्या वेळेस येऊ नये किंवा पोलिसांकरवी त्रास द्यायचा, असंच लांबून रस्ते दाखवून त्यांना थोडासा मानसिक त्रास झाला पाहिजे, शारीरिक त्रास झाला पाहिजे, प्रवासाचा त्रास झाला पाहिजे. ह्या ज्या कोणाच्या मनोवृत्ती आहेत, ही जी कुचकामी मनोवृत्ती आहे ती जाणून बुजून आहे, हे षडयंत्र आहे. परंतु मराठा समाजाला इतिहास आहे आपला, आपला वारसा आहे संघर्षाचा. छत्रपती शिवाजी महाराजांपासून आत्तापर्यंत आणि अनादिकालापासून मराठ्यांनी संघर्ष केलेला आहे आणि मराठा संघर्ष करून आतापर्यंत ते संघर्षाच्या जीवावर मिळाले आणि आता सुद्धा मनोजदादांनी संघर्ष करून गेल्या एक वर्षात मराठा मिळालंय, मिळवलंय. त्याच्यामुळे या लोकांची कोलेकोई सुरू आहे, या लोकांचा जळफाट चाललेला आहे. परंतु यांना
एक मराठा लाख मराठा.
यांना मळमळ होते, काहीला उचक्या लागतात, काहीला काय काय जुलाब होतात, बरंच काय काय व्हायलंय. परंतु यांना असंच काय काय होत राहो आणि मराठा समाजाला राहिलेलं आरक्षण मिळो ही आई जगदंबेकडे निश्चित प्रार्थना आहे. मनोजदादांच्या दीर्घ आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी सुद्धा आम्ही सगळे प्रार्थना करतो. आणि हे सगळे बघताय ना सामान्य मराठे, ही मनोजदादांची ताकद आहे. जे आमच्यावर आरोप करतात ना की महाविकास आघाडी किंवा राष्ट्रवादी शरद पवार या आंदोलनाच्या मागे आहेत, त्यांना आमचं सांगणं आहे, आमच्या मागं फक्त सहा कोटी मराठा समाज आहे, कुठलाही पक्ष नाही, कुठली आघाडी नाही ना कुठली युती नाही. सामान्य मराठा, गरजवंत मराठा आणि या महाराष्ट्रातला सहा कोटी मराठा हा मनोजदादांच्या प्राण आहे आणि सहा कोटी मराठ्यांचा प्राण मनोजदादा आहेत. त्यामुळे या दोघाला कुणीही कितीही षडयंत्र रचले तरी अलग करू शकत नाही. आणि येणाऱ्या काळात मनोजदादा या सगळ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे यांच्या खुर्च्या डळमळीत झाल्यात. मनोजदादांनी असा आरक्षणाचा खुटा रोवलाय, लोकांना काय करावं आणि काय करू नये. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केल्यामुळे दादांनी अनेकाला दिवसात रात्रीचे तारे दिसायला लागलेत. त्यामुळे आता मनोजदादा म्हणतील ते धोरण आणि मनोजदादा बांधतील ते तोरण. या भूमिकेत मराठा आलाय, या भूमिकेत इथला मुस्लिम समाज आलाय, या भूमिकेत या महाराष्ट्रातला दलित समाज आलाय आणि बाकीही अठरा पगड जातीतल्या छोटे छोटे जे घटक आहेत ते सगळे आपल्या सोबत आहेत. परंतु चार दोन ओबीसी जातीतले चार दोन पुढारी विरोधात आहेत, काही हरकत नाही, त्यांना काय कुणाला भोकायचं भोकू द्या. मनोजदादा हा ठाण्या वाघ आहे आणि वाघाची एक डरकाळी फक्त काफी असते. मनोजदादा नक्की तुम्हा आम्हाला न्याय मिळवून देतील. महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्याला सांगायचंय, कुठलाही पुढारी येईल, कुठलाही राज्य करता येईल, कुणाला दिशाभूल करायचा प्रयत्न करेल, गैरसमज करायचा प्रयत्न करेल, परंतु कुणी काहीही सांगितलं तरी आपल्याला मनोजदादांची साथ ही शेवटपर्यंत द्यायची आहे. आणि कुठल्याही ब बळी किंवा आमिषाला बळी न पडता ठामपणे मनोजदादा सांगतील त्या पद्धतीनं वागायचंय, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम एवढंच सांगतो, मराठ्यांना इतिहासामुळे मराठ्यांचा इतिहास आहे. आज
बोला बोला.
मराठा आरक्षण मराठ्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की मराठ्यांना इतिहासामध्ये सुद्धा संघर्ष केल्याशिवाय काय मिळालं नाही. आणि हा संघर्ष जो पूर्वी तलवारीनं जो संघर्ष होता तो तलवारीचा संघर्ष नसून हा बुद्धीचा संघर्ष आहे. आणि हा बुद्धीचा संघर्ष एक ना एक दिवस नक्कीच यश देणार. या ठिकाणी एवढंच सांगतो, या मराठवाड्यातील मराठ्यांचं पाहिजे तेवढं आम्ही उपकार कधीही मरेपर्यंत विसरणार नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील मराठा एक होत नाही हे वाक्य होतं आणि एकामेकाचे खेकड्यासारखे पाय वाढतात हे वाक्य होतं आणि तेच वाक्य तेच बरोबर म्हणून दादांनी ते खोडून काढलं आणि पश्चिम महाराष्ट्राचा मराठा आम्ही एकत्र झालेलो आहे. प्रत्येक दिवशी आमच्या तालुक्यातून असेल, जिल्ह्यातून असून प्रत्येक दिवशी दररोज यात दहा पाच खेड्यागावातून या ठिकाणी अंतरवाली सराटीला लोक येतात आणि मनोजदादांना भेटतात आणि मनोजदादांना ऊर्जा देऊन जातात. आज एवढंच सांगतो या ठिकाणी, या देशामध्ये हा इतिहासात लढा असेल जो व्यक्ती आज इतक्या दिवस आमरण उपोषणाला बसला आहे तो स्वतः उपाशी आहे, परंतु माझा एकही मराठा उपाशी परत जाता कामा नये म्हणून हा माणूस सर्वांना या आज मराठवाड्यातील एकशे तेवीस गाव असतील गोद्यापट्ट्यातील व या जिल्ह्यातील काही मराठा बांधव असतील यांनी अतिशय चांगलं आणि यांच्या आम्ही मरेपर्यंत कधी उपकार विसरू शकत नाही. कारण आम्हाला जे आज प्रेम तुम्ही दिलेलं आहे आणि तुमच्या प्रेमाची परतफेड करी कधीही करू शकत नाही. आणि जर कदा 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 यदा कदाचित ती वेळ आली तर तुमचे पाय धरून आम्ही पाय धरून पाणी पिण्याची सुद्धा वेळ आहे तर ते पिऊ. कारण मराठा मराठा समाज जागा केलेला आहे, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा एकत्र झालेला आहे. आणि आज सांगतो तुम्हाला या तुमच्या पवित्र भूमीमधून हे पवित्र व्यासपीठ आहे, या ठिकाणी मरेपर्यंत मनोज जरांगे पाटलाच्या मागे असेल. लढायचं न लढायचं पाडायचा हा आमचा धर्म नाही. आमचा एकच आहे की मराठा आरक्षण, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार आहे. या संघर्षाला किती दिवस जातील ह्याचा सुद्धा विचार मराठे करणार नाहीत.
धनुदादा, आज गोदाकाठच्या परिसरातले लोक राज्यभरातून आलेल्या बांधवांसाठी या ठिकाणी भाकरी असेल, भाजी भाकरी असते, तुम्ही सगळे गोड मानून घेतायत. पण जेव्हा मुंबई वारी झाली होती तेव्हा सोलापूरकरांनी सुद्धा भाकरीचे टेम्पोच्या टेम्पो अगदी रांजणगाव पासून ते मुंबईपर्यंत पाठवले होते. जो विभागवार मराठा विभागला होता, एकूणच आता महाराष्ट्रातला मराठा मनोजदादांमुळे एकत्रित आलाय.
शंभर टक्के एकत्रित आला आहे आणि आम्हाला जेवढं करता आलं तेवढं आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं केलेलं आहे. परंतु तुमच्या या नियोजनापुढे आमचं शून्य टक्के नियोजन आहे हे मी जाहीरपणे प्रामाणिकपणे सांगतो आणि एवढंच या ठिकाणी सांगतो, मनोज दादांच्या लढाई येणार आणि हा मराठा दिल्लीचं तख्त सुद्धा राखतो. हा मराठा त्या हिशोबानं त्या ह्यानी हा संघर्ष होता. शंभर टक्के मराठा आरक्षण चळवळ जिंकल्याशिवाय माघारी हटणार नाही, म्हणून आम्ही प्रामाणिकपणे ठामपणे यांच्या पाठीशी गेले आठ वर्ष आहे, आज नाही. त्याच्यामुळे मनोज दादांबरोबर आठ वर्ष बघतोय की प्रामाणिक योद्धा मिळालेला आहे आम्हाला. आजपर्यंत समाज सुद्धा अशा प्रामाणिक योद्ध्याला शोधण्याच्या परिस्थितीत होता, प्रामाणिक योद्धा मिळालेला आहे म्हणूनच समाज एकत्र झालेला आहे. कुठल्याही लुंग्या सोंग्याच्या मागे समाज कधी जात नसतो हे लक्षात आलेलं आहे. आणि मराठा समाज इतका सुज्ञ आहे की तो शंभर टक्के ओळखतो की हा माणूस मराठा समाजाला न्याय देणार, म्हणून आम्ही या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही, एवढंच या ठिकाणी खात्रीशीर सांगतो.
धनुदादा, खरं म्हणजे त्याच्यासाठी स्वतंत्र मी मुलाखत घेणार आहे, तुमची इंटरव्ह्यू घेणार आहे. पण मराठा आरक्षणाचे जे मारेकरी आहेत किंवा वारंवार मराठ्यांच्या विरोधात काम करत असतात, त्याच्या संदर्भात तुम्ही काहीतरी कोर्टामध्ये काहीतरी चांगलं काम केलेलं त्याच्याबद्दल सविस्तर सांगा आम्हाला.
या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो, ज्यावेळेस आजपर्यंत गुणरत्न सदावर्ते ह्या व्यक्तीने मराठा समाजाला वेळोवेळी टार्गेट करून मराठा समाजाला बदनाम करण्याचं काम केलं आणि त्याला जेवढा तुकडा टाकेल तेवढाच बघतो, परंतु त्या ठिकाणी त्याची सनद रद्द करण्याचं काम ही मी मी समाजाच्या वतीने केलेलं आहे. आणि त्याला एक मराठा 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 हा ज्या वेळेस त्याची सनद रद्द करण्यासाठी मी दाखल केलं कोर्टामध्ये याचिका, त्याची याचिका सहा महिने चालली आणि दोन वर्षासाठी सनद रद्द झाली.
बस बस.
आणि ही ही रद्द करत असताना मी स्वतः ज्या त्यावेळेस फॉलोअप घेतला त्या त्यावेळेस मला किती अडचणी आल्या ते मला माहिती आहे, परंतु त्यावेळेस मी कुठल्याही माणसाला बोललो नाही, परंतु स्वतःच्या स्वखर्चानं त्याची सनद रद्द करण्याचं काम केलं. कारण मराठा समाजाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी इतका इतकं बेकार म्हणजे असं वक्तव्य केलेले आहेत, त्या वक्तव्य असतील, परत मराठा समाजाच्या पातळीवर
वारंवार मराठ्यांच्या अन्नात विष कालवण्याचं काम केलंय.
विष कालवण्याचं काम या माणसाने केलेलं आहे आणि ह्या माणसाला धडा शिकवणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे काही जरी झालं तर ह्याच्या पुढं ह्याने एकदा जरी वक्तव्य केलं तरी आज सांगतो तुम्हाला या प ह्याच्या भूमीतून तुमच्या की पाच वर्षासाठी परत पुढची सनद रद्द होऊ शकते. कायदा आहे हा, दोन वर्षासाठी झालेले आहे, आता पाच वर्षासाठी होऊ शकते आणि परत लाईफ टाईम होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांनीही विचार करावा, जर मराठ्यांच्या नदी लागला तर तुझी कपडे उतरायला वेळ लागणार नाही, कारण मराठ्याचे आम्ही खानदानी मराठ्याचे लेकरं हे लक्षात ठेवावं त्यांनी.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतोय या सगळ्या बांधवांनी आपल्यासोबत प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि आपण या ठिकाणी वारंवार आंतरवली सराटीतल्या प्रत्येक लाईव्ह अपडेट घडामोडी आपल्या चॅनलवरून तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. मित्रो, आंतरवली सराटीतली प्रत्येक अपडेट मिळण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या आंतरवली सराटीतल्या बांधवांच्या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटल्या नक्की कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा या सामाजिक चळवळीत साथ द्या. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने खारीचा वाटा उचलण्याचं काम करतोय. इथं प्रत्येक जण मराठा सेवक म्हणून या ठिकाणी आलेला आहे, ह्याचा आपल्या प्रत्येकाला अभिमान आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? आमचं नातं. लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे.